ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष हाजी शब्बीर मोहम्मद अन्सारी यांच्यातर्फे सांगली लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीचे व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहारदादा पाटील यांना ऑल इंडिया मुस्लिम OBC ऑर्गनायझेशनच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. याप्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष शबीर मोहम्मद अन्सारी, रियाज शिकलगार, मुजफ्फर सनदी, डॉक्टर मोहम्मद बागवान, जावेद मोमीन, सानवाज सौदागर, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते, तासगाव तालुका प्रमुख प्रदीप काका पाटील, या संघटनेचे अध्यक्ष अन्सारी यांचे स्वागत तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार गीता मुदळकर, Nav Prasaran News, Sangli.
आहे आणि सर्व तालुक्याचे लोक आमचे आलेले आहेत, पूर्ण पूर्ण जिल्ह्याचे, आणि ते ताकदीने कामाला लागलेले आहे. तर आम्ही आपल्याला आपल्या उमेदवाराला आम्ही हे पाठिंबा देतो.
पश्चात आपण त्यांच्या संस्था टिकवल्या का? कारखान्याचं नाव पुसलं त्यावेळेला ते कुठे होते? आज अनेक आरोप केले जातात की वसंतदादांचं नाव शिवसेनेनं मोडीत काढायची सुपारी घेतली. पण तुम्ही भाजपची सुपारी घेतली का? वसंतदादांचं नाव कारखान्यावर पुसलं त्यावेळी तुम्ही काय केलं? तुम्ही नवीन संस्था काय निर्माण केल्या का? आणि मग मला माहिती
OBC या संघटनेच्या वतीने सांगली लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार व शिवसेनाने ज्यांना उमेदवारी दिलेली आहे असे पैलवान चंद्रहार पाटील यांना बिनशर्त आम्ही पाठिंबा देत आहोत. सर्व जिल्ह्याचे, सर्व तालुक्याचे सर्व पदाधिकारी आमचे आज इथे हाजीर आहे आणि सर्व तालुक्यामध्ये हे लोक कामाला लागलेले आहे. आम्ही मोठी मोठी सभा घेऊ लागलेलो नाही. नुक्कड आम्ही कॉर्नर मीटिंग घराघरामध्ये जाऊन OBC समाजामध्ये, मुस्लिम OBC समाजामध्ये जे लोक आहे आणि आपल्याला जर संविधान वाचवायचं असेल तर 2024ची जे हे निवडणूक आहे त्यामध्ये आपल्याला या उमेदवाराला निवडून द्यायचा हेच आव्हान आम्ही संघटनेकडून करत आहोत.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.